नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत अतिशय महत्त्वाचे दोन अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. ते म्हणजे आरोग्य सेविका ए एन एम या पदासाठीची निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट या पदाची देखील निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. काल बऱ्याचशे विद्यार्थी मित्रांचे कमेंट्स आले होते की सर, नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत डी व्ही लिस्ट कधी प्रसिद्ध होईल, आम्हाला मेल आलेला आहे. तसेच कागदपत्रे पडताळणी संबंधीचे कॉल देखील या ठिकाणी जिल्हा परिषद नाशिक यांच्यामार्फत प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे किंवा कॉल त्यांना आलेला आहे. त्या रिगार्डिंग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सात तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे का, अशा संबंधित जे काही कॉमेंट्स आले होते तर मी त्यांना सांगितलं होतं जर तुम्हाला कॉल आलेला असेल किंवा मेल आलेला असेल तर तुम्ही कागदपत्रे पडताळणीसाठी अवश्य जायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, आत्ताची जी काही अपडेट आलेली आहे येथे जर आपण पाहिलं तर काल कुठेही ऑफिशियली अपडेट जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली नव्हती कागदपत्रे पडताळणी संबंधीची किंवा जे काही उमेदवार आरोग्यसेवक महिला या पदासाठी ज्यांची निवड झालेली आहे किंवा ज्यांचं प्रारूप निवड यादीमध्ये किंवा प्रतीक्षा यादीमध्ये नाव आहे अशा उमेदवारांची कागदपत्रे पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जी आहे ते प्रसिद्ध झाली नव्हती, त्यांना डायरेक्टली कॉल करण्यात आलं होतं असं समजलं. बट आता काल संध्याकाळी ही जी अपडेट आलेली होती पहा, सात दहा दोन हजार चोवीस रोजीनुसार जिल्हा परिषद नाशिक अंतर्गत आरोग्य सेविका महिला पदभरती सन दोन हजार तेवीस रोजीची प्रारूप निवड यादी आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. या व्यतिरिक्त आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट या पदाची देखील या ठिकाणी निवड यादी आणि प्रारूप जी काही प्रतीक्षा यादी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेला असाल त्या पदाची तुम्हाला पी डी एफ डाउनलोड करून पाहायचं आहे. तुमच्या नावाचा समावेश कुठल्या लिस्टमध्ये आहे, अर्थात निवड यादीमध्ये आहे का जे काही प्रतीक्षा यादीमध्ये आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. आता सर्वात अगोदर मी आरोग्य सेविका महिला या पदासाठीची पी डी एफ डाउनलोड करून घेतो, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला एक डिटेल माहिती पाहावयास भेटेल. तर पहा, नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य विभाग यांच्यामार्फत जी काही आरोग्य परिचारिका अर्थात आरोग्यसेवक महिला या पदासाठीची एक्झाम जी एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी राज्यातील विविध परीक्षा केंद्रावरती तुमच्या एक्झाम पार पडल्या आणि त्यानुसार अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसनुसार विद्यार्थी मित्रांनो त्या जे काही अधिकृत रिझल्ट आहे ते डिक्लेअर करण्यात आलं. आणि त्यानुसार आपण जर पाहिलं तर आरोग्यसेवक महिला नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत एकूण रिक्त पदे जी भरावयाची जाहिरातीनुसार पाहिलं तर पाचशे सत्त्याण्णव जागांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. ओके, सो कॅटेगरी वाईज तुम्हाला या ठिकाणी वॅकन्सीज पाहून घ्यायचं आहे. ओके, सो आता ही जी लिस्ट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन राहून ही लिस्ट यादी जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये सर्वात अगोदर खुल्या दिव्यांग प्रवर्गातून निवड यादी हे नावे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ओके, सो नाव चेक करताना तुम्हाला तुमचं बैठक क्रमांक, रजिस्ट्रेशन नंबर, उमेदवाराचे नाव, जन्मतारीख, गुण, तसेच ज्या प्रवर्गातून उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे तो प्रवर्ग आणि तुमचं सिलेक्शन कुठल्या प्रवर्गातून झालेलं आहे त्या प्रवर्गाचं नाव तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे आणि तुम्हाला कुठलं रिझर्वेशन क्लेम झालेलं आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर जे आहे ते पाहू शकता. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो या व्यतिरिक्त महत्त्वाची अपडेट म्हणजे जी काही पेसा अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो नियुक्ती म्हणजेच काय तर जे शासन निर्णय देण्यात आलेला आहे मानधन तत्वावरती तुमची नियुक्ती करण्यासंदर्भातचं त्या रिगार्डिंग देखील या ठिकाणी अपडेट आलेली आहे. ओके, सो जरी तुमच्या नावाचा समावेश या लिस्टमध्ये असेल तर पहा त्या रिगार्डिंग अपडेट असणार आहे. ओके, सर्वात शेवटी या ठिकाणी देण्यात आलेले आहे पेसा पदभरती म संदर्भाची जी काही पदे असतील नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत त्या रिगार्डिंग देखील या ठिकाणी अपडेट आहे. ठीक आहे, तर पहा पेसा अंतर्गत आरोग्य सेविका महिला या पदासाठीचे एकूण पद जर आपण पाहिले तर पहा अनुसूचित जमाती पेसा प्रवर्गासाठी प्रारूप प्रतीक्षा यादी शेहेचाळीस उमेदवारांचे नाव आहे. तसेच अनुसूचित जाती सॉरी आरोग्य परिचारिका आरोग्य सेवक महिला अनुसूचित जमाती पेसा रिक्त पदे भरण्याकरिता प्राप्त निकालानुसार गुणानुक्रम प्राप्त पात्र उमेदवारांची प्रारूप निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे काही पेसा भरती संदर्भात सुप्रीम कोर्टमध्ये प्रकरण प्रलंबित आहे, जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा अंतिम निकाल येत नाही तोपर्यंत विद्यार्थी मित्रांनो तुमची नियुक्ती जी आहे ते केवळ मानधन तत्वावरती करण्याचा निर्णय हा शासनाने देण्यात शासनाकडून देण्यात आलेला आहे. ठीक आहे, सो या ठिकाणी पाहू शकता मानधन तत्वावर नेमणूकचे आदेश देताना मासिक मानधनाची रक्कम ही आदेशामध्ये नमूद करावी, तसेच सदरची रक्कम ही नियमित वेतन नसून मासिक मानधन आहे ही बाब स्पष्ट करण्यात येत आहे. ठीक आहे, त्या अनुषंगाने प्रत्येक विभागांनी संदर्भातील आदेशांमध्ये ही बाब जी आहे ते नमूद करण्यात येईल किंवा त्यांच्याकडून नमूद केली जाणार आहे. आता ही मानधन तत्वावर तुम्हाला कधीपर्यंत ठेवतील तर पहा मानधन तत्वावर दिलेल्या नेमणुका ह्या माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक पेसा भरती संदर्भात या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसंच अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहेत ही बाब आदेशामध्ये स्पष्ट नमूद करण्यात यावी असं देखील या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्या तत्सम अधिकारी जे तुम्हाला नियुक्ती करतील त्यांना या इन्स्ट्रक्शन फॉलो करावं लागणार आहे. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ओके, सो आता आरोग्य जे काही सेवक फोर्टी पर्सेंट आहे त्या रिगार्डिंग तुम्ही सेम प्रोसिजर आहे, सेम माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या नावाचा समावेश तुम्हाला चेक करायचा आहे, निवड यादीमध्ये आहे का प्रतीक्षा यादीमध्ये आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, समुपदेशनासंदर्भात लवकरच अपडेट येणार आहे. ओके, सो या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.